त्याचं काहीच नको मला, फक्त न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे. मला फक्त एवढंच पाहिजे.
असं कुणाच्या गरीबाच्या पोरीवर अन्याय
पाहिजे. ज्यांना जसं तिला केलाय का नाही, मलाही तसाच करायला पाहिजे.
गावात सुद्धा जाऊन मारल्या गावात.
कधी आम्ही तिला सुखानं बोलाय नाही. लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता.
घरी जाऊन मारले मला.
त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता. असला नराधम होता तो. घरचे माणसं त्याला त्याचा बाप, भाऊ, बहिणीचा पोरगा ही कळत नव्हता का? त्यांनी त्याच्यावर पण डाऊट घेत होता.
घेत असते कुठे कधी माहेरला म्हणून माहेरला येऊ दिलं नाही, कधी बापाला म्हणून बोलते ना, कधी फोनवर बोलतेत नसता. फोनवर फोन लावले की न- तिकडून जुडवायचं. माझ्या लेकराला लई काटा काढून घेतले, कशाला बी लई जात होता. कधी बाप म्हणते नाही, कधी भाऊ म्हणते नाही. तर तुम्हीच न्याय द्या आता, का द्यायचं?
मी गणपती लिंबाजी कांबळे, राहणार धामणगाव, तालुका शिरूर अनंतपाळ येथील रहिवासी असून अ, माझ्या मुलीचे लग्न दोन हजार वीस साली अ, उदगीर येथील नवनाथ जरीपटके यांच्याबरोबर झाले आणि लग्न झाल्यापासून सहा महिन्यानंतर तिचा छळ सुरू झाला, शारीरिक मानसिक छळ सुरू झाला आणि सातत्यानं वारंवार त्रास देऊन एक मुलगा झाला तरी सारखा छळ चालूच होता. पण तरी पाच सहा महिने मी गावी नेलो, परत चांगलं राहतो म्हणून आणून माझ्या मुलीला अ, गळा दाबून तिचा खून करण्यात आला आहे. तरी मला न्याय मिळावा.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.